नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी हा जो ट्रॅक्टर बघत आहोत हा ट्रॅक्टर जो आहे फवारणी ट्रॅक्टर आहे. याचं खास वैशिष्ट्य फक्त फवारणीसाठी चालतो हा. मग त्यामध्ये आपण कीटकनाशकाची, तणनाशकाची फवारणी करू शकतो. आता हे म्हणजे अजून किडीचा प्रादुर्भाव नाही, पण एक प्रिकॉशन म्हणून त्यांनी या ठिकाणी फवारणी करून आले. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेणार आहे. हां, आता हा उजव्या बाजूचा हायड्रोलिकने त्यांनी हा जो पंप आहे फवारणीचा एक अशा प्रकारे ते दोन्ही बाजूला होतं आणि त्याच्या खालीवर सुद्धा मुवमेंट होते, म्हणजे पीक ज्या उंचीचं असेल त्या उंचीला ॲडजस्टमेंट करता येते आपल्याला. असं हे नवीन तंत्रज्ञानाचं आपल्या परिसरामध्ये आपण फवारणी यंत्र या ठिकाणी बघतोय. खूप मागणी होते, कारण सध्या सात आठ दिवसापासून कंटिन्यू आपल्या परिसरामध्ये पाऊस होतोय, तर त्यामुळं किडींचा पण प्रादुर्भाव होऊ शकतो, म्हणून प्रिकॉशन म्हणून शेतकरी या ठिकाणी फवारणी करताय. तर ते जे ऑपरेटर आहे आपण त्यांना माहिती विचारणार आहोत का कशा प्रकारे ते काम चालतं, कसं ते आपल्याला माहिती देतील. आता आपण किती फुटाचे फवारणी एका वेळी करू शकतो?
आता ही चाळीस फूट आहे पूर्ण बरं.
हां हां
हे चाळीस फूट आपण आता अंतराच्या याच्यावर असतं समजा अंतर किती, आणि एकर सात ते आठ मिनिटात एकर काढू शकतो.
एक एकर सात ते आठ मिनटं करतात. आता साधारणतः त्याचा फवारणीचा जो औषध साठवण्याचा जो टाकी आहे ते ती किती लिटरची?
हां, ती पूर्ण सहाशे लिटरची टाकी आहे आणि एकरी दोनशे लिटर पाणी लागते.
दोनशे लिटर पाणी एकरी. म्हणजे आपल्याला औषध पण कमी लागतं आणि पाणी पण कमी लागतं आणि कमी वेळ लागतो.
हां,
आणि त्याचा डिझेल टँक किती लिटरचा आहे?
त्याच्याला डिझेल टँक पंचवीस लिटरचा आहे.
पंचवीस लिटर. आता ही हाईट जवळजवळ तीन ते चार फूट हाईट आहे ऑलरेडी याची.
हो,
याची हाईट वाढवता येते का अजून?
नाही याच्या जेवढी जरा ती पण आपल्याला मक्का आपली डोके लेवल असते ना, ती वर करून त्यात मारता येतो खाली.
फवारणी हो, म्हणजे हे हायड्रोलिकने खालीवर होतं, त्याची फवारणी करता येते.
हां, खाली बी मारता येतो.
बरं, धन्यवाद. एकरी काय रेट घेत चालू आहे आता सध्या?
आता एकरी पाचशे रुपये चालू आहे सध्या,
अरे वा, कमी माफक दरामध्ये.
एकदम वापर. आणि जर कोरडावर रान असलं ना तर दीडशे लिटरमध्ये पाण्यामध्ये होऊन जातं.
चालेल. हां हां, अरे छान छान. आपण शेत शिवार फेरी करत असताना आपण अचानक म्हणजे आपल्या लक्षात आलं की हे यंत्र आपल्या बहुतेक तालुक्यामध्ये एकच असं होते, कसं ऑपरेट करतं, काय काम करतं, याचा आपण नंतर एक व्हिडिओ टाकणारच आहे. परंतु एक शेतकऱ्यांना माहिती म्हणून नवीन तंत्रज्ञान, नवीन यंत्र कृषी विभागाच्या मार्फत प्रचार प्रसिद्धीच्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यांना कोणाला फवारणीसाठी जर समजा शेतामध्ये यंत्र जात नसेल, इतर फवारणी यंत्र जात नसेल किंवा आपण चिखलामुळे स्वतः फवारणी करू शकत नाही, अशासाठी हे अगदी अ, छान यंत्र आहे. अ, याचा वापर अ, भविष्यामध्ये वाढणारच आहे. आणि आता आपल्याला जे हे म- यंत्र जे चालवतात त्यांनी पण आपल्याला जी माहिती दिली अ, ती पण अ, म्हणजे अ, आपल्या फायद्याचीच आहे. आणि भविष्यामध्ये आपण अ, अशा यंत्रांचा वापर करून किंवा कृषी अ, शेतीमध्ये जास्तीत जास्त यांत्रिकरणाचा वापर करून कसा वेळ वाचवता येईल, मजुरी कशी वाचवता येईल, वेळेचा बचत होईल आणि अ, कठीण परिस्थितीत देखील आपल्याला फवारणी करून आपलं पीक वाचवता येऊ शकतं. हाच अ, या यंत्रापाठीमागचा अ, मुख्य उद्देश आहे.